ग्रामीण मुलींसाठी आशेचा नवा मैदान. निर्मिती TheGangOfGirls क्रिकेट स्पर्धा. ग्रामीण भागातील अनेक मुलींची स्वप्न परिस्थितीच्या चौकटीत अडकून राहतात. मात्र या चौकटी भेदून काही मुली आता आत्मविश्वासाने मैदान गाजवायला सज्ज झाल्या आहेत. त्यांच्या स्वप्नांना बळ देण्यासाठी जनहित संस्थेच्या वतीने निर्मिती TheGangOfGirls उपक्रमांतर्गत ग्रामीण मुलींसाठी विशेष क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. मागील वर्षी सुद्धा क्रिकेट सामने घेण्यात आले होते, तर यावर्षी 18 जानेवारीला कोब्बई, कोपा मांडवी येथे या भव्य स्पर्धा पार पडणार आहेत. यावर्षी भारतीय मुलींनी विश्वचषक पटकावले, त्यानंतर दिव्यांग मुलींच्या संघाने सुद्धा विश्वकप जिंकला असल्याने यावर्षी मोठ्या उत्साहात सामने घेण्यात येणार आहे. या स्पर्धेत टिपेश्वर परिसरातील विविध गावांमधील मुली सहभागी होणार असून खेळाच्या माध्यमातून त्यांच्यात आत्मविश्वास, नेतृत्वगुण आणि संघभावना विकसित करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आयोजकांच्या मते या मुलींसाठी क्रिकेट हा केवळ खेळ नसून तो त्यांच्या ओळखीचा, सन्मानाचा आणि उज्ज्वल भविष्याचा मार्ग आहे. ग्रामीण भागात मुलींना खेळासाठी फारशा संधी उपलब्ध होत नाही, त्यामुळे अशा उपक्रमांमुळे त्यांना स्वतःला सिद्ध करण्यासाठी नवे व्यासपीठ मिळत आहे. JanahitSanstha पर्यावरण, शिक्षण, आरोग्य व डिजिटल कौशल्य, रोजगार निर्मिती, क्रीडा या विविध क्षेत्रात ग्रामीण भागात सातत्याने कार्यरत असून मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष प्रयत्न करत आहे. या स्पर्धेद्वारे ग्रामीण मुलींना प्रोत्साहन देत त्यांच्या स्वप्नांना नवी दिशा देण्याचा संस्थेचा उद्देश आहे. या प्रेरणादायी उपक्रमाला देणगी दात्यांनी तथा नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मुलींचे मनोबल वाढवावे, असे आवाहन संस्थेचे सचिव स्वप्नील बोमेनवार यांनी केले आहे. स्थानिक वार्ता, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.